नमस्कार, मी दीपाली राऊत पुरंदर एक्सप्रेसमध्ये आपले स्वागत करीत आहे. सासवड येथील गुरुकुल करिअर अकॅडमी येथे 18 पगड 12 बलुतेदार ट्रस्टच्या वतीने तालुक्यातील लोकसेवा आयोगाच्या परिक्षेत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. सत्कारार्थी विद्यार्थी पुढीलप्रमाणे: स्नेहल कोलते, ऋतुजा कुंभार, सायली ढुमे, योगिता इनामके, ओमकार मोरे, विजयकुमार दरेकर, निखिल राणे, सुरेंद्र जैनक, मयूर बिराजदार, अभिषेक फडतरे, शुभम भिंताडे, तेजस भिंताडे या विद्यार्थ्यांचा माजी आमदार माननीय संजय जगताप, पोलीस सहाय्यक निरीक्षक वैभव सोनवणे यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. यावेळी सासवड बारचे अध्यक्ष अविनाश भारंबे, पुरंदर तालुका पत्रकार संघाचे संस्थापक दत्ता भोंगळे, सचिव अमोल बनकर, प्राचार्य संदीप टिळेकर, प्राचार्य इस्माईल सय्यद, भाजपचे मयूर जगताप, विष्णू भोसले, बळीराम सोनवणे, डॉक्टर विनायक गायकवाड, अनिल जगताप, सचिन कुदळे, राजन जगताप, मनोहर ताथवडकर, लक्ष्मण धर्माधिकारी, शरद बोबडे, पांडुरंग मोरे, बाबा माने, तुषार जगताप, प्रियांका सुकल, मनीषा जगताप, गुलाब गायकवाड, सुनील जगताप, विश्वनाथ गायकवाड, सुधीर शेलार आदी उपस्थित होते. सत्कार कार्यक्रमाचे आयोजन 18 पगड 12 बलुतेदार ट्रस्टचे संस्थापक आप्पासाहेब भांडवलकर, सचिव अतुल पवार, उपाध्यक्ष राजेंद्र धोरे, खजिनदार इजाज पानसरे, सल्लागार मंगेश गायकवाड, दत्ता सूर्यवंशी, धनंजय निरगुडे, अभिजित कवितके, आप्पा ढगारे, राहुल भोंडे, समीर भिंगारदिवे, निलेश पवार, मंगेश जाधव, जगदीश दळवी, अरुण मोहिते, अमित कुंभार व टीमनी केले. प्रास्ताविक किशोरी पवार यांनी केले. सूत्रसंचालन सुजाता गुरव यांनी केले, तर आभार उपाध्यक्ष राजेंद्र धोत्रे यांनी मानले. यावेळी बोलताना पोलीस सहाय्यक निरीक्षक वैभव सोनवणे पुढे बोलताना काय म्हणाले ते पहा.
हा जो कार्यक्रम आयोजित केला जातो, तर ते कार्यक्रम आयोजित करण्यामागेचा जे उद्देश आहे हा एकदम योग्य आहे. भांडवलकर साहेबांचं या ठिकाणी खूप आभार. आज या ठिकाणी सत्कारमूर्ती जे विद्यार्थी आहेत ते कार्यक्रमाची प्रतीक्षा करत आहेत. साधारणपणे जॉईन होऊन आमचा एक 10 ते 12 वर्षाचा कालावधी झालेला आहे, त्याच्यामुळं आम्ही अभ्यासाच्या पूर्ण टचमध्ये नाही. आता जे यशस्वी विद्यार्थी असतील तर त्यांनी अभ्यासाच्या पूर्ण टचमध्ये आहेत, तर त्यांनी थोडंसं या ठिकाणी येऊन मार्गदर्शन करावं विद्यार्थ्यांना. दुसरी एक आपल्या तालुक्यामध्ये मी भारंबे साहेबांच्या नेहमीच संपर्कात असतो. सरांचं एक आदर्श काम असं आहे की स्वतःहून कोणत्याही कामाची जबाबदारी घेऊन, मला वाटतंय मागच्या वेळेस सुपे गावामध्ये पण कार्यक्रम आयोजित केला होता. म्हणजे स्वतःचा वैयक्तिक घरचा कार्यक्रम आहे अशी जबाबदारी पार पाडून, आणि आता जो सरांनी सांगितलं की नालसामध्ये जो 16 तारखेला कार्यक्रम आयोजित केलेला आहे, आम्ही नेहमी मिटिंगला जातो कोर्टामध्ये, तर सर स्वतःचं वैयक्तिक काम असल्यासारखं, स्वतःचं कर्तव्य असल्यासारखं ते अत्यंत यशस्वीरित्या काम करत असतात. यातर्फे यासाठी मी सर्वांना विनंती करतो की सरांनी सरांचे आभार मानवायचे, टाळ्या वाजवायचे. आपल्या तालुक्याच्या ठिकाणी 16 तारखेला आपल्या सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश येत आहेत. विविध जे डिपार्टमेंट आहेत आपल्या तालुक्यामधील, आपल्या जिल्ह्यामधील, एका छताखाली आपल्याला सर्व सुविधा उपलब्ध करून देत आहेत. ज्या आपल्या काही सोयीसुविधा योजना आपल्या विद्यार्थ्यांना माहीत नसतील, आपल्या वडीलधाऱ्या माणसांना माहीत नसतील किंवा सर्व नागरिकांना माहीत नसतील, तर एका छताखाली त्या उपलब्ध करून द्यायचं काम या संस्थेने चालू केलेलं आहे. तरी मी सर्व विद्यार्थी आणि सर्व आमचे जे पालक आहेत त्यांना विनंती करतो की आपण ही या ठिकाणी 16 तारखेला उपस्थित राहायचंय. आपले जे नातेवाईक असतील, आपले मित्रमंडळ असतील, त्यांनाही सांगायचं की आपण 16 तारखेला वाघेरी स्कूल आहे या ठिकाणी उपस्थित राहायचंय. सरांनी एक दुसरा मुद्दा घेतला की आत्महत्या. आत्महत्या हा खरं सर्वात महत्त्वाचा प्रश्न. आता मी सासवड पोलीस स्टेशनला काम करत असताना सामोरं जातोय त्या गोष्टीला. इयत्ता 6वी, 7वी, 8वी, 9वी, 10वी ह्या जे मुलं आहेत, तर सरांनी सांगितल्याप्रमाणे जी मोबाईलची स्क्रीन आहे तर ती जशी स्पीडने पुढे गेली पाहिजे असं सर्व मुलांना वाटतं की आपण इतकं फास्ट गेलं पाहिजे की मोबाईलमध्ये जशी व्हिडिओ प्ले होती, मोबाईलमध्ये जशी गेम प्ले होती एका ठिकाणी बसून, तर आपण तसं यशस्वी झालं पाहिजे. तर आजच्या या तंत्रज्ञान युगामध्ये एवढ्या गोष्टी शक्य नाहीत. तुम्ही त्या गोष्टीसाठी काय केलं पाहिजे, संयम बाळगला पाहिजे. आता जो संवाद संपलेला आहे तर खरंच संवाद संपलेला आहे, कारण एखाद्या ठिकाणी जर आपण बसलो तर काय करतात की प्रत्येकजण आपल्या आपलं मोबाईलमध्ये स्वतः बिझी असतो, म्हणजे आसपासच्या लोकांमध्ये बोलण्यासाठी आपल्याला वेळ नसतो. तर या ठिकाणी टिळेकरण सरांचं अभिमान वाटतो मला की मोबाईलचा या ठिकाणी वापर त्यांनी टाळलेला आहे. पण मी सरांना विनंती करतो की मोबाईलचा जर चांगला वापर तुम्ही केला तर तांत्रिक वापर किंवा तुम्ही ह्याच्यासाठी ज्ञान घेण्यासाठी वापर केला तर मोबाईलसारखं कुठलीही टेक्नॉलॉजी नाही की ती तुम्हाला ज्ञान मिळवून देणार नाही. मुलांना जरी मोबाईल तुम्ही देत नसाल सर, तर मला हे प्रोजेक्टर लावलेलं आहे आणि CD आहे, याच्यातून दिसतंय सर की आपण त्यांना तांत्रिकदृष्ट्याही एकदम योग्य प्रवाहामध्ये घेऊन जात असाल. अत्यंत चांगली गोष्ट आहे.
नवीन जे मुलं बघतो आपण तर ते काय आहे की शाळेमध्ये आणि तुमचे जे अकॅडमीमध्ये आहेत ते मोबाईलवरून मग व्हॉट्सॲप, व्हॉट्सॲपवरून इंस्टाग्राम अशा गोष्टी घडत आहेत. तर त्याच्यामुळं अत्यंत चांगली गोष्ट आहे अकॅडमीमध्ये की मोबाईलचा वापर कमी आहे. या ठिकाणी गुणवंतांचा सत्कार या ठिकाणी आयोजित केलेला आहे. मॅडमनी या ठिकाणी प्रस्तावना पण चांगली केली, छावा पिक्चरचा पण इन्सिडेंट चांगला सांगितला. सर्व तालुक्यातले जे विद्यार्थी आहेत आता बॅकबेंचमध्ये बसलेले, ज्यांना या ठिकाणी येऊन मार्गदर्शन व्यक्त करायचे भविष्यामध्ये, त्यांनी या ठिकाणी चांगला अभ्यास करावा. सासवड पोलीस स्टेशनच्या वतीने हे जे विद्यार्थी आहेत जे MPSC, UPSC अन्यथा इतर अभ्यास करत असतील त्यांना आम्ही 100% मार्गदर्शन करू. आपल्याला कुठल्याही समस्या जाणवत असतील तर तुम्ही कृपया सासवड पोलीस स्टेशनला यायचं आहे, आम्ही तुम्हाला मार्गदर्शन करू. पोलीस स्टेशनला काही काही पोलीस स्टेशनला आता नवीन अधिकारी जॉईन झालेले असतील तेही तुम्हाला मार्गदर्शन करतील. परंतु आज मला वाटतं क्रिकेट मॅच आहे, तर क्रिकेट मॅच सोडून आज हे जे विद्यार्थी भविष्यामध्ये यशस्वी होण्यासाठी बसलेले आहेत यांचं खूप या ठिकाणी कौतुक केले पाहिजे. मला या सर्वांचा अभिमान वाटतो. आणि भविष्यामध्ये ज्यावेळेस कार्यक्रम होईल, आता साधारणपणे हे 12वी किंवा फर्स्ट इयरची किंवा अशी मुलं असतील, तर भविष्यामध्ये या ठिकाणी जो कार्यक्रम होईल तर यातीलच काही मुलं मला भविष्यामध्ये या पुढच्या पिढीला मार्गदर्शन करताना दिसली पाहिजेत असे मी भावना व्यक्त करतो आणि या ठिकाणी मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विभागामध्ये जवळपास 8 ते 10 मुलांची त्या ठिकाणी निवड झाली. तसा महसूल विभागाचा संबंध हा सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या पासून प्रत्येक क्षेत्रामध्ये येतो. मगाशी ऋतुजाताई कुंभारकरांचं भाषण ऐकलं, मला वाटतं या सगळ्या महसूल सहाय्यकांमध्ये त्यांची मंत्रालयामध्ये निवड झाली. त्यामुळे उद्याच्या काळामध्ये या सगळ्या महसूल सहाय्यकांना तुमची सगळ्यात जास्त गरज <laughs> त्या ठिकाणी पडणार आहे. आणि खूप मनापासून आनंद आहे की मगाशी भारंबे साहेबांनी म्हटले की केवळ काही गावं नाही, आज दिवे असेल, भिवडी असेल, सासवड असेल, पिंगोरी असेल, प्रत्येक गावाला एक वेगळी ओळख पुरंदर तालुक्यातल्या त्या ठिकाणी आहे. शिक्षणाच्या बाबतीमध्ये जसं इनामकेताईंनी सांगितलं की त्या मानखटाव तालुक्यातून आल्या, हाही तालुका दुष्काळ सदृश तालुका होता आणि अतिशय संघर्षातून या तालुक्यातल्या प्रत्येक परिवाराने आणि त्या परिवारातल्या सदस्यांनी काम केलं, अनेक काळ कष्ट सोसले. आणि आज जर बघायला गेलं पुरंदर तालुक्यातला व्यक्ती हा व्यवसायापासून अधिकारी पदापर्यंत वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करतोय. आज आपण जर गुऱ्हाळं बघायला गेले कुठेही तर पुरंदरच्या माणसाचं नाव येतं. चहाचं नाव बघायला गेलं तर येवले चहा हे सगळ्यात पहिल्यांदा फ्रँचायझीमध्ये त्या ठिकाणी येतं. अशी कितीतरी गोष्टी आपल्या पुरंदरच्या बाबतीमध्ये सांगण्यासारख्या आहेत, अधिकाऱ्यांच्या बाबतीमध्ये सांगण्यासारख्या आहेत. मगाशी आदरणीय भारंबे साहेबांनी आपल्या सर्वांना निमंत्रित केलंय, परंतु आपल्या सगळ्यांना माहितीसाठी सांगायचं की जसं चंद्रचूड साहेब जे उच्च न्यायालयाचे प्रमुख न्यायमूर्ती होते संपूर्ण देशाचे, ते आपल्या पुणे जिल्ह्यातले, मला वाटतं खेड तालुक्यातले ना, खेड तालुक्यातले. तसेच डॉक्टर तारकुंडे सर, न्यायमूर्ती तारकुंडे हे आपल्या पुरंदर तालुक्यातले, हे एक न्यायमूर्ती होऊन गेले. अशी कितीतरी महान व्यक्ती ह्या मातीमध्ये होऊन गेल्यात. जास्त बोलण्यापेक्षा अनेकांनी खरं म्हणजे मार्गदर्शन खूप चांगलं केलंय. सोनवणे साहेबांच्याकडे बघितलं नक्की वाटतं की पोलीस अधिकाऱ्याचं पर्सनॅलिटी कशी पाहिजे, फिटनेस कसा पाहिजे. म्हणजे 10-15 वर्ष, मला वाटलं 4-5 वर्ष झालेत, परंतु 15 वर्ष सर्व्हिसच्या नंतर सुद्धा जो फिटनेस आहे आणि खरोखर म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला, मला पहिल्यापासून आहे ना युनिफॉर्म सर्व्हिसची सय्यद सर खूप आवड होती. मगाशी भारंबे साहेब म्हटले, मी निश्चित सांगतो, सासवडच्या काळ्या शाळेतच माझं शिक्षण झालं चौथीपर्यंत, सातवीपर्यंत पुरंदर हायस्कूल होतं, तिथंच प्राचार्य सय्यद सर आता काम करतायत. आणि त्यानंतर संजीवनला गेलो. आज टिळेकर सरांनी खूप चांगल्या प्रकारे गुरुकुलची ही संकल्पना या ठिकाणी राबवली. खरं म्हणजे चंद्रकांत टिळेकर सरांना आजही आम्ही सगळेजण मिस करतो. अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये राहून सुद्धा सासवडच्या सामाजिक जडणघडणीमध्ये, संप्रदायामध्ये आणि महात्मा फुलेंच्या जन्मभूमीमध्ये खानवडीमध्ये अनेक वर्ष कुठल्याही मदतीशिवाय वाचनालय चालू करण्याचं काम टिळेकर सरांनी त्या ठिकाणी सुरू ठेवलं अनंत काळ. आणि पुढे त्यांच्याच पावलावरती पाऊल ठेवून गुरुकुल संस्थेच्या माध्यमातून आपल्या सगळ्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी एकत्रित करण्याचं काम केलं. खूप चांगली संकल्पना राबवली. मी सुद्धा 3 वर्ष हॉस्टेलला राहिलो, त्यामुळे हॉस्टेलचं महत्व, हॉस्टेलच्या मित्रांचं महत्व आणि ग्रुपिंगचं महत्व जे आहे, म्हणजे जे तुम्ही बोललात तेच भारंबे सरांनी पण सांगितलं की आज मैत्री आणि ह्या गोष्टी राहिलेल्या नाहीयेत. आपले परिवार सुद्धा छोटे छोटे होत चालले. पूर्वी एकत्र कुटुंब पद्धती होती, आज आपण जर बघितलं विभागलं गेलंय. आज आप्पांना किंवा आप्पांनी जे इनिशिएट केलेलं आहे 18 पगड 12 बलुतेदार संघटना, त्याच्याबद्दलची खूप विस्ताराने भारंबे साहेबांनी या ठिकाणी आपल्या सगळ्यांना सांगितलं. परंतु सगळ्यात महत्वाचं आज काय असेल तर आज प्रत्येक समाजाचं विघटन होत चाललंय. प्रत्येक जण आपल्या समाजाबद्दल फक्त बोलतो आणि समाजापुरता मर्यादित राहतो. परंतु आप्पांनी, राजाभाऊंनी, त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी एकत्रित येऊन 18 पगड 12 बलुतेदार म्हणजे सगळा समाज आणि त्याचं नेतृत्व करण्याचा निर्णय घेतला, त्याच्याबद्दल खरोखर कौतुक.
आता तुमचं सगळ्यांचं त्या ठिकाणी आहे. मी जास्त बोलण्यापेक्षा आज या ठिकाणी स्नेहलताई कोलते असतील, ऋतुजा कुंभार असतील, निखिलजी राणे असतील, सायली ढुमे असतील, सुरेंद्रजी जैनक असतील, मयूर बिराजदार, योगिताताई इनामके, अभिषेक फरफरे, ओमकारजी मोरे, शुभमजी भिंताडे, विजयकुमार दरेकर, तेजसजी भिंताडे सर्वांचंच खूप मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. निश्चितपणे हा सत्कार आज 18 पगड 12 बलुतेदार सोशल फाउंडेशनच्या वतीने होतोय, परंतु तुमचा सत्कार बघून या ठिकाणी उपस्थित आणि या तालुक्यातली अनेक मुलं तुमच्याकडे बघून भविष्य काळामध्ये जसं कुंभारताईंनी सांगितलं की आपले DSP Amol झेंडे असतील, अमित झेंडे असतील, दोघांच्या इकडे बघून त्या ठिकाणी जसे अधिकारी तयार झाले तसे तुमच्याकडे बघून निश्चितपणे कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी आणखी पुढे तयार होतील. तुम्ही आणखी परीक्षा देऊन पुढे त्या ठिकाणी आणखी चांगल्या पदांवरती जावा. निश्चितपणे तुमचा खूप अभिमान आम्हाला सगळ्यांना त्या ठिकाणी आहे आणि या ठिकाणी गुरुकुलच्या सर्व विद्यार्थी आपला सगळ्यांचा आदर्श घेऊन भविष्य काळामध्ये त्यांच्याही सत्काराची संधी आम्हाला सर्वांना त्या ठिकाणी देतील हे शुभेच्छा देतो. पुन्हा एकदा सर्व सत्कार मूर्तींचं खूप मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो आणि मला
म्हणून जात आहे तिथे इमानदारी, निष्ठेने माणसाला माणूस म्हणून काम केलं पाहिजे. तुम्ही अधिकारी झाल्यानंतर बरेच आमची लोक आहेत, शेड्यूल कास्टमध्ये काही गोष्टी आहेत की आम्ही अधिकारी झालो की मग आम्ही काय करतो, बाल्या बाल्याची बायको बाली आणि आपलीच धावा घ्यायची कोणी समाजामध्ये जात. खरं तर आम्ही अधिकारी झालो, ज्या जातीतून ज्या प्रवर्गातून आम्ही जन्माला आलो त्या ठिकाणी आपली लाल दिव्याची गाडी घेऊन गेलं पाहिजे. म्हणजे येणाऱ्या पिढीला प्रेरणा मिळते की आमच्यातला सुद्धा कोणीतरी अधिकारी आहे, आम्ही सुद्धा अधिकारी बनू शकतो. हे आपण सर्व जर कराल अशी आशा आणि विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. आपण मला ऐकून घेतलं, धन्यवाद, धन्यवाद.